नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना असायलाच पाहिजे. मित्रांनो, सुरक्षा रक्षक मंडळ सानपाडा नवी मुंबई यांनी एक दोन सूचना आपल्याकरता ठेवलेल्या आहेत. दोन सूचना काय आहेत हे आपण जाणून घेऊया आपल्या पुढील व्हिडिओमध्ये. आता तत्पूर्वी हा जर चॅनल नवीन पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लागलीच बेल आयकॉन बटन जे घंटा आहे त्याला घंटा त्याला प्रेस करा आणि तिथे ऑल करा, म्हणजे यूट्यूबच्या माध्यमातून आपल्याला नवीन नवीन जे व्हिडिओ पुढे येणार आहेत ते यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्ये येतील. मित्रांनो, चला तर जाऊया आपल्या विषयाकडे. हां, आपल्या विषयाकडे जाण्यासाठी एक ब्रेकिंग न्यूज किंवा सूचना असे एक मेसेज आला आहे. कारण सध्या भारत पाकिस्तान युद्धाचं वातावरण तयार झालेलं आहे. युद्धजन्य परिस्थिती सध्या दिसून येते आहे. सगळीकडे आपण पाहत असाल की काय परिस्थिती निर्माण झाली आणि त्याच पार्श्वभूमीवरती असं प्रशिक्षण घेतलं जाईल की म्हणजे ज्या ठिकाणी नागरिकांना हवाई काही अटॅक झाला किंवा अन्य काही झालं तर ते कशा पद्धतीनं आपल्या नागरिकांना सतर्क करून योग्य त्या ठिकाणी लपता येईल याचं एक तयारी किंवा प्रशिक्षण ज्याला म्हणतो ते होणार आहे. सध्या पाकिस्तानमध्ये तशी परिस्थिती आहे, कारण पाकिस्तानमध्ये पहा सायरन वगैरे सर्व लावून तयार ठेवलेले आहेत. कधी भारत अटॅक करेल आणि काय करेल काय सांगू शकत नाही, कारण परिस्थितीच तशीच झालेली आहे सध्या. आणि पाकिस्तानमध्ये अशी परिस्थिती यापूर्वीही झाली होती. आता पाकिस्तान प्रत्येक देशाकडे गाऱ्हाणं गात आहे, त्यांना आपली मदत मागत आहे की भारताला थोडंसं थांबवा, भारताला थोडंसं थांबवा, भारतासंग काहीतरी समझोता करा. परंतु भारत कोणत्याही परिस्थितीत ऐकण्याच्या मूडमध्ये नाही आहे. आपली तयारी हे केलेले आहे. पंतप्रधानांनी सुद्धा त्याच्यावरती आपलं जे मत आहे ते सांगितले की आपण खुली सूट दिलेली आहे. तिन्हीही आपले जे काही नौदल असेल, वायुदल असेल, आपलं आर्मी सेना जे असेल त्यांना परमिशन ज्याला म्हणतो त्याला परमिशन खुली छूट दी आहे. मग विचार करा मित्रांनो, काय परिस्थिती होईल. अहो नक्कीच अडकेपार झेंडा हा गाडला जाईल आणि त्याचा इतिहासाचे पुनरावृत्ती परत होणार हे मात्र निश्चित.
चला आपण या सर्व गोष्टी आहेतच <clears throat> ह्याच्या या सर्व पाहू. सध्या ही सूचना काय आहे ती सूचना एक आपण सूचना महत्त्वाची आहे सुरक्षा रक्षक मंडळामध्ये. आज पाच तारीख आहे आणि पाच तारखेला ही सूचना सुरक्षा रक्षक मंडळामध्ये आलेली आहे. काय सूचना आहे? दिनांक पाच पाच दोन हजार पंचवीस रोजी मंडळातील सर्व नोंदी सुरक्षा रक्षक सुरक्षा अधिकारी यांना कळवण्यात येते की मंडळाच्या मध्यवर्ती कार्यालय सानपाडा नवी मुंबई येथे शिलाई होऊन तयार झालेले गणवेशाचे वाटप खालीलप्रमाणे करण्यात येत आहे. सानपाडा मध्यवर्ती कार्यालय गणवेश क्रमांक एक ते दोन हजार आठशे संबंधित सुरक्षा रक्षक यांनी नोंद घेऊन आपला गणवेश दोन दिवसाच्या आतमध्ये घेऊन जाण्याची कृपा करावी या आदेशावरून. <clears throat> आता ज्यांचे गणवेश गणवेश क्रमांक एक ते दोन हजार आठशे दोन हजार आठशेपर्यंत आता गणवेश सुरक्षा रक्षक मंडळ सानपाडा या ठिकाणी आलेले आहेत. वाशी किंवा कल्याण किंवा तारापूर या शाखेचं अपडेट आत्तापर्यंत आपल्याकडे आलेलं नाही आहे, परंतु तिथेसुद्धा तिथेसुद्धा त्याच्या पुढे काही ठिकाणी तीनशे आले असतील तर त्या ठिकाणी आणखीन दोनशे तीनशे त्या ठिकाणी सिरियल नंबर वाढतील. हे नक्कीच एक दोन दिवसामध्ये तिथेसुद्धा त्या सुरक्षा रक्षकांना मिळतील एवढं निश्चित आहे. आता एक सूचना तर ती झाली, गणवेश तर वाटप आहे ते फास्ट आता इथून पुढे होत आहे. <clears throat> तर कृपया करून काही सुरक्षा रक्षक जे अजूनपर्यंत घेऊन गेले नाहीत त्यांनी कृपया करून घेऊन जाण्याची कृपा करावी. कारण असं झालं की मित्रांनो, तो गणवेश जर त्या ठिकाणी तसाच राहिला आणि कोणी घेऊनच गेलं नाही तर त्याच्या पुढचे जे गणवेश येणार आहेत किंवा आले तर ते त्या ठिकाणी लावता येत नाही आहेत आणि त्याचे वाटप करता येत नाही. म्हणून कृपया करून गणवेश लवकरात लवकर जेवढा घेऊन जाता येईल तेवढा लवकरात लवकर गणवेश कृपया करून घेऊन जा मित्रांनो. म्हणजे पुढील जे येणारे गणवेश आहेत ते फटाफट लवकर पुढील आपले जे सुरक्षा रक्षक आहेत त्यांना मिळतील. चला आपण पुढील जाऊया. <clears throat> काय सुरक्षा रक्षक मध्यंतरी चाललं होतं की साहेब ते I D card पण चेंज झालं पाहिजे, ते असं झालं पाहिजे, ते तसं झालं पाहिजे. हो, आता सुरक्षा रक्षक मंडळाने त्याच्याविषयीच एक सूचना, आता ती सूचना काय आहे मित्रांनो, मंडळातील सर्व नोंदी सुरक्षा याद्वारे सूचित करण्यात येते की मंडळ नवीन मराठी ओळखपत्र म्हणजे खाकी गणवेशातील बनवण्याकरता खालील कागदपत्राची आवश्यकता आहे. आता खाकी गणवेशातलं आपलं ओळखपत्र जे आहे ते मराठीमध्ये ओळखपत्र हे बनवण्याकरता आपल्याला खालील कागदपत्र, आता ते कागदपत्र कोणते कोणते आहेत, ओळखपत्र आयडेंटिटी कार्ड हे आपल्याला बनवायचं असेल, आता नवीन बनवायचं असेल तर त्याच्याकरता पहिलं काय आहे, जुने मूळ ओळखपत्र ओरिजिनल आयडेंटिटी कार्ड हे असणं फार जरुरीचं आहे. ज्या सुरक्षा रक्षक यांनी या आधी मंडळाचे कोणतेही ओळखपत्र बनवलेले नसल्यास अथवा नवीन नोंदीत सुरक्षा रक्षक मूळ नोंदीत पावती म ज्यानं कधीच बनवलं नाही आहे, पण नोंदणी जा असल्यास मूळ नोंदणी पावती म्हणजे ज्याला लाल पावती म्हणतो आपण, ती सोबत असणे जरुरीचं आहे. मूळ ओळखपत्र ओरिजिनल आयडेंटिटी कार्ड गहाळ झालेले असल्यास संबंधित पोलीस स्टेशनची नवीनतम एन सी, ज्याला आपण लेटेस्ट एन सी म्हणतो, ती किती महिन्याची, जास्तीत जास्त तीन महिन्यापूर्वीची असणे जरुरीचं आहे. <clears throat> आता फोटो, हा फोटो कशा पद्धतीने असावा? फोटो मित्रांनो स्वतःचा पासपोर्ट साईजचा फोटो असावा गणवेशामध्ये, तर टोपस टोपीसहित असावा आणि व दोन्ही कान स्पष्ट दिसले पाहिजेत असा फोटो असावा. पाठीमागे जे बॅकग्राऊंड आहे ते सफेद व्हाईट असावं बॅकग्राऊंड. आता आपल्याकडं ब्ल्यू किंवा इतर <clears throat> background चालत होतं, पण आता व्हाईट म्हणजे सफेद पांढऱ्या रंगाचं बॅकग्राऊंड त्याच्या पाठीमागं असणं जरुरीचं आहे. पाचवा, फोटो हा शक्यतो फोटो स्टुडिओमध्येच स्वतः जाऊन काढलेला असावा. मोबाईलमध्ये काढलेला अथवा स्क्रीन किंवा एडिट केलेला फोटो स्वीकारला जाणार नाही, याची कृपया दक्षता घ्यावी. बरेच सुरक्षा रक्षकांचे मोबाईल चांगले आहेत, चांगले त्यांच्या मेगापिक्सल्स कॅमेरा आहेत. ते म्हणतील की फोटो स्टुडिओ काढण्यापेक्षा आपल्या मोबाईलमध्ये काढलेले. मित्रांनो, हे सर्व ज्यावेळेस प्रिंट घेतली जाते किंवा फोटो तुमचा ज्या आता ॲप्स जो आहे, जो आपण प्रिंट करणार आहे I D कार्डवरती, त्याच्यामध्ये ओळखून येतो की हा फोटो मोबाईलमध्ये के काढलेला आहे, ह्याला एडिट केलेला आहे किंवा हा फोटो स्टुडिओमध्येच प्रॉपरली याला फोटो काढलेला आहे. ओरिजिनल जसा आहे तसा फोटो असणं जरुरीचं आहे. ओळखपत्र विभाग नवीन ओळखपत्र बनव बनवताना मूळ ओळखपत्र जमा करून घेत नाही. म्हणजे आता नवीन ओळखपत्र बनवायचं आहे आणि त्यावेळेस नवीन ओळखपत्र जमा केलं जात नाही. आपल्याला नवीन ओळखपत्र मिळेल तेव्हाच आपल्याकडील मूळ ओळखपत्र <clears throat> जे जुने आहे ते ओळखपत्र विभागात जमा करावे. म्हणजे ज्यावेळेस आपण नवीन I D card घेऊ त्यावेळेस आपली जी जुनी I D आहे ती आपली जुनी I D जमा करायची. ओळखपत्र बनव बनविण्यास दिलेली पोचपावती सांभाळून ठेवावी. पोचपावती हरव हरवू नये. वरील नमूद केलेले दस्तावेज नसल्यास ओळखपत्र बनवता येणार नाही, अन्यथा तयार झालेले नवीन ओळखपत्र देण्यात येणार नाही. तसेच ओळखपत्र घेण्याकरता सुरक्षारक्षकांनी प्रत्यक्षात येणे बंधनकारक असून ओळखपत्र दुसऱ्या सुरक्षारक्षक अथवा नातेवाईकास देण्यात येणार नाही, याची कृपया नोंद घ्यावी आदेशावरून. <clears throat> मित्रांनो, ओळखपत्र घेण्याकरता तुम्हाला स्वतः त्या ठिकाणी येणं जरुरीचं आहे आणि ओळखपत्र दुसरं कोणालाही दिलं जाणार नाही आहे. ओळखपत्राची नियमावलीसुद्धा मित्रांनो भरपूरशा अशा नियमावली ओळखपत्राच्या आहेत. आता आपला गणवेश जो आहे, जो गणवेश आपण आता सुरक्षा रक्षक मंडळाने नियमावली घालून दिलेली आहे त्या पद्धतीनं तो गणवेश आपण परिधान करायचा आहे. आणि पासपोर्ट साईज आहे म्हणजे आपला इथूनच असा वरती फोटो येतो, त्यामुळे तिथून वरती जो फोटो आपला चांगला आणि उठावदार असा दिसणारा फोटो आपला असावा, तो फोटो तो फोटो घेऊन आपल्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये जायचं आहे. सुरक्षा रक्षक मंडळामध्ये तिथे फॉर्म जो आहे तो आपला आय डीचा फॉर्म तो भरायचा, त्याच्यावरती तो फोटो लावायचा आहे आपला.
आणखीन थोडेसे फोटो आपल्यासोबत ठेवा, कारण जेणेकरून पुन्हा आपल्याला ते फोटो लागतीलसुद्धा आणि ते फोटो लागले तर त्याची उपयोगिता आपल्याला येईल. मित्रांनो, ह्या सर्व काही गोष्टी आपण आता आपल्यासमोर ठेवलेल्या आहेत. या याची पूर्णतः जाणीव आपल्या सुरक्षा रक्षक मंडळातले सुरक्षा रक्षक ठेवतीलच. आता इतर जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळामध्ये काय आहे? हो, नक्कीच, जसं मुंबई सुरक्षा रक्षक मंडळामध्ये आता खाकी गणवेश वाटप चालू झालं, तसं इतर जिल्ह्यामध्ये सुद्धा हळूहळू सगळीकडे वाटप चालू होईल. आता मुंबई सुरक्षा रक्षक मंडळामध्ये I D card बदल झाला, तसं इतर जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळामध्ये सुद्धा I D card आता बदला बदलण्यास सुरुवात होईल. त्या ठिकाणी सुद्धा त्या संबंधित सुरक्षा रक्षक मंडळे आपापली अधिसूचना काढतील आणि सुरक्षा रक्षकांना तसे आव्हान करतील. मग त्या त्या सुरक्षा रक्षकांनी त्या त्या जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळामध्ये जायचं आहे आणि त्या त्या पद्धतीनं तिथेसुद्धा तो फॉर्म भरून आपलं ओळखपत्र नवीन बनवण्याकरता अर्ज जो आहे तो करायचा आहे आणि त्याची पावती ही सांभाळून ठेवायची. मित्रांनो, तुर्तास आपण थांबूया. ह्या दोन सूचना फार महत्त्वाच्या होत्या. या दोन सूचना आपल्याला चांगल्या पद्धतीने समजल्या असतील असं समजूया, कारण बऱ्याचशाच गोष्टी आता हा एप्रिल संपला, आता मे संपत मे सुरू झाला आहे आणि आपल्याला अजूनपर्यंत कामगार कल्याण मंडळाचे फायदे कसे घ्यायचे या सुरक्षा रक्षकांना माहिती नाहीत. येणारा जो व्हिडिओ आहे तो त्या संदर्भामध्ये व्हिडिओ आपल्याला ठेवायचा आहे, त्याच्यामध्ये संपूर्णतः माहिती संपूर्णतः ठेवायची आहे. सध्या टेक्निकल काही गोष्टी आहेत, त्याच्यामध्ये टेक्निकल गोष्टी अडथळा येतो, परंतु आपल्याला जर ज्या सुरक्षा रक्षकांना आता सेंटर्स माहिती आहेत, जसं बदलापूरमध्ये आहे किंवा विक्रोळीला आहे, आणखीन काही ठिकाणी आपलं परेल दादरमध्ये आहे, त्या सेंटरमध्ये जाऊन त्या सेंटर अधिकाऱ्यांना तिथे जाऊन भेटावे आणि आपलं नोंदणी तिथे त्या ठिकाणी करावी. आपली नोंदणी झाली पाहिजे, आपल्या परिवाराची नोंदणी तिथे कशा पद्धतीने करायची, कारण मोबाईलमध्ये मी पाहिलं तर भरपूर त्याच्यामध्ये गोष्टी आहेत मित्रांनो, ते सांगूनसुद्धा जमणं फार अवघड आहे, कठीण आहे त्याच्यामध्ये, आणि सेंटरमध्ये जाणं जरुरीचं आहे. तशा पद्धतीनं आपण ज्या काही सूचना आहेत त्या सूचना आपल्या सर्वांच्या समोर मी ठेवीनच. पुढील व्हिडिओ तोच असणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. नमस्कार.